श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण भगवान शिवशंकराचे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी कापूर आणि लवंगाचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. प्रत्येक घरात, कुटुंबात नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रत्येक कुटुंबामध्ये प्रत्येक स्त्री ही करतच असते आणि तो केलाच पाहिजे. तुमच्या घरामध्ये सुख, समाधान, शांती हवे असेल तर हा प्रयत्न केलाच पाहिजे. तर हा प्रयत्न आपण भगवान शिवावर विश्वास ठेवूनच करायचा आहे. आपण असा प्रयत्न करायचा की नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे. यासाठी आपल्याला लवंगाचा आणि कापराचा खूप असा प्रभावशाली उपाय पाहायचा आहे. तुम्हाला या लवंगाचा आणि कापराचा आठवड्यातील सांगितलेल्या वारानुसार उपाय करायचा आहे. वारानुसार नाही जमले तर तुम्ही शनिवारच्या दिवशी नक्की प्रदोष काळामध्ये संध्याकाळी केले तरीही चालते. नंबर एक, सोमवारच्या दिवशी भगवान शिवाच्या शिवालयात जाऊन शिवलिंगाच्या दक्षिण दिशेला बसून एक जोड लवंग आणि एक कापूर भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित करावी. त्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. एकशे आठ वेळा जप झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये कापूर आणि लवंग मुठी बंद करून ठेवावा आणि भगवान शिवाला आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती अतिशय अतिशीघ्र पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर शिवलिंगासमोर एक दीपक प्रज्वलित करून लवंग आणि कापूर प्रज्वलित करावा. तुमची कठीणातील कठीण इच्छा, समस्या अतिशीघ्र पूर्ण होते. नंबर दोन, शनिवारी रविवारी संध्याकाळी दिवे लागण होते तर दिवे लागण्याच्या वेळी पाच लवंगा, तीन मोठ्या इलायची, तीन कापराच्या वड्या, भीमसेन असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही जो कापूर वापरता तो घेतला तरीही चालतो. हे सर्व एकत्रित करून आपल्या एका पणतीमध्ये तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर सोम दरवाजासमोर मनोभावे प्रज्वलित करायचे आहे. शिवाचे स्मरण करावे, माता लक्ष्मीचे स्मरण करावे, तसेच लक्ष्मी सूक्त पठण करावे, हनुमान चालुसा चालिसाचे पठण करावे. ती आग शांत झाल्यानंतर त्याची राख आपल्या मुख्य दरवाजाच्या थोडेसे थोडीशी लावावी आणि पाण्यामध्ये थोडीशी राख टाकून आपल्या घरामध्ये सर्वत्र सिंचन करावी. त्यामुळे घरामध्ये कुठलीही वाईट बाधा, नकारात्मक गोष्टी प्रवेश करणार नाहीत. नंबर तीन, घरात सुख शांतता नांदावी असे वाटत असेल तर जर आपण मसाल्यासाठी तमालपत्र वापरतो तो तीन तमालपत्र, पाच लवंगा, तीन कापूर या सर्वांचा एका छोट्या नारळाच्या कवचामध्ये असेल तर त्यामध्ये सुद्धा हे प्रज्वलित करून आपल्याला घरभर धूर पर पिसरवायचा आहे. आपल्या प्रत्येक खोलीत हा धूर फिरवायचा आहे. याने सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर निघून जाते, वाईट बाधा बाहेर जाते. नंबर चार, तुमच्या कुटुंबामध्ये सतत वादविवाद होत असेल, भांडण तंटे होत असतील तर एक काळी मिरी, एक लवंग भगवान शिवशंकराला स्पर्श करावी आणि ती लवंग आणि काळी काळी मिरी वडाच्या झाडाखाली, कंकर असो किंवा नसो, वडाच्या झाडाखालीच बटकेश्वर महादेवाचे स्मरण करावे आणि ती लवंग मिरी तिथे ठेवून द्यावे. पंधरा वीस मिनिटांनी स्मरण करावे. तर तुम तुमचा पती किंवा पत्नी कितीही रागाला गेला असेल तर दोघांमध्ये कितीही अबोला असेल तर दहा मिनिटांमध्ये तुमच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. तर बटकेश्वर महादेव भगवान शिवाचा एक अवतार असून त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहील. तर हा उपाय रविवार सोडून इतर कुठल्याही दिवशी केला तरी चालतो. नंबर पाच, तुम्ही एखाद्या व्यक्तीला खूप गरज आहे म्हणून पैसे दिले असतील, मदत केली असेल किंवा तो व्यक्ती तुम्हाला परत देत नसेल, खूप कॉल केले, फोन केले तरीही तो देत नसेल, म्हणून मनोभावे भगवान शिवशंकराची तुम्ही खरे भक्त असाल तर शिवशंकरावर विश्वास ठेवून आपल्या उजव्या हाताच्या अंजनीमध्ये सात लवंगा घेऊन मंगळवारच्या दिवशी सात वेळा श्री हनुमान स्तोत्र म्हणायचे आहे, पठण करायचे आहे. तसेच हे नाही जमले तर सात वेळा हनुमान चालिसा तरी म्हणावे. मनोभावे श्रद्धा आणि विश्वास ठेवून भगवान शिवाला प्रार्थना करावी, कारण ते पैसे आपले कष्टाचे असतील तर आपल्याला नक्कीच मिळतील. त्यानंतर जी व्यक्तीने तुमचे पैसे घेतले आहेत त्या व्यक्तीच्या घराच्या दक्षिण दिशेला त्या लवंगा ठेवून यावेत. तुम्हाला तिथे जाणे जमत नसेल तर डोळ्यासमोर फक्त ते घर आणावे आणि त्या लवंगा आपल्या घराच्या बाहेर ठेवून याव्या. तर हा कुठेही अंधश्रद्धा पसरवणारा उपाय नसून आध्यात्मिक कथेतील उपाय आहे. तसेच हे जमत नसेल तर तुम्हाला पौर्णिमेच्या किंवा अमावस्येच्या दिवशी छोटेसे हवन करून त्या हव हवनामध्ये एकवीस लवंग टाकून माता लक्ष्मीचे श्रीसूक्त पठण करून स्मरण करावे आणि माता देवीला मनोभावे प्रार्थना करावी की त्या व्यक्तीचे नाव घेऊन मला वेळ वेळीच पैश माझे पैसे येणे बाकी आहे तर ते लवकर येऊ दे. तर तुम्ही मनोभावे केलेली ही उपासना सात दिवसात स्वतःहून तो व्यक्ती पैसे घरी घेऊन तुमच्या दारात येईल. नंबर सहा, चिमूटभर काळे तीळ, ते कुठेही खंडित नसावे. चिमूटभर मिरी, सात लवंगा, त्यालाही जे पुढे फूल असते ते फुलासहित आपल्याला सात लवंगा घ्यायचा आहे. तर आपल्याला सर्व वस्तू उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि नाव आणि गोत्र बोलून आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जाऊन जवळपास असेल शिवमंदिर ठेवून, नाहीतर कुठल्याही शिवमंदिरात जाऊन ते समर्पित करावे. शिवमंदिरात जाता जाता येत नसेल तर शिवमंदिराच्या चौकटीत जरी समर्पित केले तरीही चालते. घरामध्ये कितीही भांडण तंटे, वादविवाद, क्लेश असेल तर यातून मुक्तता मिळते. नंबर सात, सोमवारच्या दिवशी तुम्हाला लवंग लवंगांना फूल असते त्या फुलासहित दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन लोटा जल, त्यामध्ये दोन लवंगा टाकून नमः शिवाय ओम या मंत्राचा उलटा जप करत ते दोन लोटा घेऊन समर्पित करावे. त्यानंतर दोन लवंगा समर्पित करावे. पूजाविधी झाल्यानंतर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. समर्पित केलेल्या लंग लवंगा उचलून जो तुपाचा दिवा लावलेला आहे त्यामध्ये त्या दोन लवंगा टाका. तर हा दिवा तुमच्या भक्तिभावाचा दिवा आहे. जेव्हा तुमची कोणतीही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही शिवलिंगावर समर्पित केलेल्या लवंगा दिव्यामध्ये टाकता त्यावेळेस तुमचे सर्व त्रास दुःख दूर होऊन अतिशय शीघ्र तुमच्या आयुष्यातून सर्व समस्या दूर होऊन तुमच्या इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतात. नंबर आठ, प्रत्येक महिन्यामध्ये ही संकष्टी किंवा अंगारकी चतुर्थी ही येतच असते. तर ज्या मंदिरामध्ये गणेशाची सोंड उजवीकडे आहे, कुठेही मंदिर नसेल तर तुम्ही एखाद्या उजव्या सोंडेचा गणपती फोटो किंवा मूर्ती घरी आणावी. अशा श्री गणेशाला एक लवंग आणि एक पूजेची सुपारी समोर ठेवून पूजाविधी करून तुमची विधी करत असताना श्री गणेशाचे ओम गण गणपते नमः या मंत्राचा सत सतत जप ठेवावा. पूजाविधी झाल्यानंतर लवंग आणि सुपारी घरी घेऊन यावे. जेव्हा तुम्हाला कामासाठी कुठेही बाहेर जावे लागते तेव्हा हातात लवंग आणि सुपारी घेऊन जात असताना जय गणेश काटोक्लेश या मंत्राचा सतत जप करावा. तुम्ही सर्व कार्य पूर्ण होतील. लवंग तोंडात ठेवा आणि सुपारी काम झाल्यावर तुमच्या देवघरामध्ये समोर ठेवा. नंबर नऊ, प्रत्येक मंगळवारी शुद्ध गाईचे दूध असेल ठीक, नाही तरी कुठलेही शुद्ध गाईचे दूध घेऊन जे तिळाचे किंवा मोहरीचे तेल असते त्यामध्ये हे अगदी थेंबभर टाकून त्यामध्ये दोन लवंगा टाकून तिळाचे आणि मोहरीचे तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि घरामध्ये श्री हनुमानाची प्रदोष काळामध्ये दिव्याने हनुमानाची मनोभावे आरती करावे. तुम्हाला ही आरती सलग एकवीस मंगळवार करायचे आहे तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळून आर्थिक फायदा लाभ होतो, आर्थिक समस्यातून मार्ग निघतो. नंबर दहा, तुम्ही नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी चाललेला आहात. इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तुमच्या तोंडामध्ये घेऊन चावत असताना ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सतत जप ठेवावा. त्यानंतर जावे. इंटरव्ह्यूसाठी जाताना कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लवंगा तुम्ही मुखात घेतलेला आहे त्याचे उरलेले अवशेष तिथे टाकावे. तर हा उपाय नोकरी मिळण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. तुम्हाला श्रद्धेने आणि विश्वासाने मनात श्रद्धा ठेवूनच करायचा आहे. नंबर अकरा, आपल्या नशिबामध्ये भाग्यामध्ये दुर्भाग्य चालू असेल, ठरवलेल्या गोष्टी कुठल्याच होत नसतील, आज आपलं काम होईल असे वाटते आणि ते होत नसेल तर प्रत्येक शनिवारी सकाळी अंघोळ करताना, स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये कापराच्या तीन चार वड्या आणि दोन लवंगा टाकून स्नान करावे. याने तुमच्या नशिबामध्ये येणारे अडथळे दूर होतात, प्रगतीकडे तुमचा मार्ग जातो, तुमचे भाग्य तुम्हाला साथ देते. नंबर बारा, तुमच्या कुंडलीमध्ये राहू केतूचा त्रास होत असेल, राहू तुमची दशा चालू असेल तर अशा परिस्थितीत कुठलेही आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय, नोकरी, त्याच पद्धतीने सांसारिक जीवनसुद्धा नीट चालत नसते, सतत काही ना काही नुकसान होत असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला राहू केतूची दशा दशा परिस्थिती चांगली होण्यासाठी शनिवारच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला लवंगा दान कराव्या. तर कोणी दानामध्ये घेऊ शकत नसेल तर भगवान शिवशंकराच्या शिवालयात जाऊन शिवलिंगावर या लवंगा समर्पित कराव्या. तर तुम्हाला शनिवारच्या दिवशीपासून सलग चाळीस दिवस न चुकता हा उपाय करायचा आहे. काही अडचण आली तर तुमच्याऐवजी दुसरे कोणीही केलं तरीही चालते. यामुळे राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात सुख समाधान आनंदाने नांदतो. तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालतो. तुम्ही हे करू शकता. नसाल तर लवंगाचे एखादे रोप जरी एखाद्या शेतकऱ्याला दान म्हणून दिले तरी सुद्धा त्यांचा चांगला फायदा होतो. नंबर तेरा. प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाची मुलं अभ्यासात हट्टीपणा करतात, चिडचिड करतात. हुशार तर सगळीच मुले असतात. मुलं ही देवाघरची फुले असतात असे विशेष म्हटले आहे. पण काही मुलं खूप हट्टी असतात, काही मुलं थोडी अभ्यासात कच्चीही असतात. तर आपल्याला ग श्री गणेशाला हा बुधवारच्या दिवशी मानला जातो. तर बुधवारच्या दिवशी अकरा लवंगा एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या कपड्यातील लवंगांची अक्षदा हळद कुंका टाकून अगरबत्ती लावून दीप प्रज्वलित करून पूजा करावे आणि तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तुळशीची माळ असेल ठीक, नसेल तर फक्त एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तरीही चालतो. तर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडून करून घ्यावा तर अतिउत्तम. जर लहान असतील तर हा उपाय आईने करावा. मनोभावे आणि श्रद्धाने श्री गणेशाला नमन करावे, त्यासमोर नतमस्तक व्हावे. श्री गणेशाला विद्येचे देवता म्हणून पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून त्यातील एक एक लवंग रोज मुलाला खायला द्यावी. मूल खात नसेल तर जेवणामध्ये टाकून ती रोज सलग अकरा दिवस लवंग खाण्यासाठी मुलांना द्यावी. तर बघा, अकरा दिवसाच्या आत तुमच्या मुलांची स्मरणशक्ती वाढलेली असेल. पण त्याबरोबर मुलांना अभ्यासाचीही गरज आहे. चौदा. घरातील ज्येष्ठ सदस्यामध्ये कायम मतभेद होत असतील, सुखशांती नांदत नसेल, अडथळे येत असतील, दुकान व्यवसाय सतत नुकसान होत असेल, तसेच घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत असेल तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापराच्या दोन दोन वड्या ठेवा, तसेच दोन दोन लवंगा ठेवा. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती लाभते. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये har har Mahadev तर नक्की टाईप करा. har har Mahadev, ओम नमः शिवाय. धन्यवाद.